सर्वप्रथम मी आपण पत्रकार बंधू इथं आमच्या मागण्या आपल्या पत्रकारातून या शासनाच्या पर्यंत जी कामं शासनाने काढून दिलेली आहेत ती बोगस झालेली आहेत आणि बोगस झालेली कामे योग्यरित्या ज्या पद्धतीने शासनाच्या GRच्या माध्यमातून जे काही काम निघालेलं आहे त्या पद्धतीने पास व्हावं या उद्देशाने माझ्या गावातील ग्रामस्थ, गाव पाडळी, तालुका मंठा आणि जिल्हा जालन्याचे या गावचे ग्रामस्थ उपोषण करते माननीय श्री बालूसाहेब घोरसड व माजी उपसरपंच राहिलेले प्रसाद घुगे हे बसलेले आहेत. आणि मी आपल्या पत्रकाराच्या माध्यमातून हे सांगू इच्छित आहे की यांच्या मागण्या अशा आहेत की पाडळी गावामध्ये जो काही पाणंद रस्त्याचं जे काम झालेलं आहे हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आणि अत्यंत बोगस पद्धतीने झालेले आहे. मी या ग्रामस्थ या उद्देशाने हे जे उपोषणास बसलेले आहेत यांना एक माझं समर्थन म्हणून मी देण्यास इथं आलेलो आहे. आणि समर्थन देण्याचं कारण हे आहे की जे काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं झालेलं असून सर्वप्रथम या कामामध्ये जे काही कामाचा लेखाजोखा माझ्या ग्रामस्थांनी, माझ्या मित्रमंडळींनी जे करून पाहिलेलं आहे त्यांनी मला दाखवला आणि ते दाखवल्याच्या नंतर मी इथे आलेलो आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे यांनी असं केलेलं आहे की जे काम माणसाच्या साहाय्याने व्हायला पाहिजे, जिथे गावातील ग्रामस्थ आज रोजगार हमीतून हे काम झालेलं आहे, जिथे गावाच्या गावकऱ्यामध्ये लोकांना 50 माणसं लावून काम व्हायला पाहिजे, ते 50 माणसाच्या ऐवजी तिथं मशीन JCB Poclain लावून काम करण्यात आलेलं आहे आणि माणसं लावून केलेलं आहे काम असं तिथं दाखवून त्यांनी बिलं उचलून घेतलेली. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जे त्यांनी माणसं लावलेले आहेत ते माणसं म्हणजे आज रोजी हयात नाही आहेत आणि ते माणसं मृत झालेले आहेत. हा, या उद्देशाने ही माझी शासनाला माझ्या तुमच्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून या शासनापर्यंत ही बातमी पोहोचली पाहिजे आणि कडकडून जे काही या लोकांनी खोटे कामं केलेले आहेत याचा योग्य तो पाठपुरावा करून माझ्या या बंधूला जे उपोषणास बसलेले आहे यांना जो झालेला जो कामाचा गावातला जो लेखाजोखा आहे हा योग्य त्याने न्याय मिळावा या उद्देशाने मी आपल्यापर्यंत दोन शब्द सांगत आहे. एवढे बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
ओके, बरं, तुमचं म्हणणं काय मग, कसली चौकशी व्हायला पाहिजे? जे बोगस नावे दिलेली आहेत तर ते नावे कुठं आहे का तुमच्या?
हा, मुद्दा क्रमांक 1 नाव दाखव. हा, तर जी नावं समजा यांनी दिलेली आहेत,
जे खोटे नावं देऊन जे मृत झालेले ते नावं आहेत का?
हो साहेब.
नारायण बाळाजी केसकर मयत.
मयत, हा.
2007ला झालेले आहे.
2000ला मयत झाले.
हा, 2023ला हा, 2023ला नाव दाखलं मास्टरमध्ये. आणि 2007ला वारलेलं आहे.
बर बर बर
कोण वारलेलं आहे?
हा, नारायण बालाजी केसकर. पाडळी, राहणार पाडळी दुधा, तालुका मंठा, जालना.
अजून? अजून दुसरं कोण आहे?
हा, एकच आहे.
ठीक आहे.
आणि पूर्ण बोगस नाव आहेत, म्हाताऱ्या माणसाचे नाव आहेत.
चालेल चालेल.
आजारा माणसाचे नाव आहेत.
चालेल. ठीक आहे, चालेल.
चेक नाही केले.
चालेल, ठीक आहे.